अगदी आमच्या चिंचा आहे ना, त्या चिंचापर्यंत आम्हाला आणून सोडला.
तसे शिव्या घातल्या की नादाला लागत नाही असं काहीतरी आहे.
हं.
कंदील नाही, पंदील नाही, काय नाही आमच्याकडं.
हम्म.
अशी धरून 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 आलेली.
चांगलं. मजा होती लय पहिले.
अरे भरपूर होत्या गोष्टी आहे, भरपूर सांगितलं तिनं.
पण पहिल्या भरपूर नाही नाही, पहिले तर भरपूर आहे.
हम्म.
माझ्या फादरने पण हे बघितलं होतं, जागेवाला बघितलं होता.
मी पण बघितले, भूत बघितलेत मी.
मी ते हे तेवढंच ऐकलं होतं की असलं की.
नाचणं लावताना नावा लावायला गेलेली.
लय मोठा असतो जागेवाला.
नाचणं.
रात्रीचं नाचणं मी कापायला गेलेली तेव्हा पण आलं पाटणं आलं तर चुलती होती, ती मेली परवा ना, कोपऱ्यातली म्हटलेलं ती, आणि आम्ही अशी सांगा ती सगळी होती.
हं. हां.
आलं पाटणं आलं वरनं हुडपडत हुडपडत आलं. म्हटलेलं पाखरू बिकरू हुडपडत असल.
दिसतं कसं आता?
हं?
दिसतं कसं?
भूतासारखं असं केस बीस पसरून असतं.
हा.
भूतासारखं त्या दिवशी ते दादाचे पप्पाच राहिले ना, मला साप पाणी म्हणजे मला ह्यांना आवाज द्यायची पण इच्छा नाही.
तसंच दिसतं.
म्हणजे?
असं ते खिडकीजवळ आमच्या आलेले पाठच्या.
त्या भूतासारखाच येतो.
पाठच्या खिडकीजवळ आवाज नाही काय नाही. मी आपलं भांडी घासी. हे लोकं पुढं बसलेले ना.
हा. हा.
मी म्हटलं मी पण आपलं भांडी घासून जाईन. आणि हे कधी येऊन असे बघत ना.
तू त्याला माणसं सांगू नको, तू भूताकाचे दिसतात फक्त.
बाबा नाही, पण ते खरंच भूतासारखंच एका टायमिंगला वाटलेलं की भूतच आहे ते.
तू नका सांगा, आईशी बरोबर सांगते स्टोरी.
हो.
घबरा तू तू जरा घबराय
हो. पण
तू गप जरा,
भूता मला.
नाही ते बघत नव्हते त्याच्यात.
तू जरा घबरा, तू गप, याला माणसं सांगू नका.
पाय उलटा असतात की सरळ असतात बघितले?
हम्म.
मी पायाला नाही बघितलं, तोंड तेवढं बघितलं तर, पण तिकडं नाही बघितलं नाचणं लावताना आलेलं तेव्हा.
हा.
त्यानं तर नाचण्याचा सुरुवात केला, वाजवाय बिजवायची, नाचायची, म्याव करायची, मांजरासारखं ओरडायला लागलं, घुबडासारखं ओरडायला लागलं.
हा.
पण ते एवढं काय आम्हाला,
असं ते.
आई माहिती आहे ना त्या दिवशी वरटत होता.
मला काय अचानक पचान ह्याच्यातलं काय माहीत नाही. तरी पण म्हटलं मरू दे, जाऊया.
तू गप.
आलेलं बा तिकडनं घरात.
तू गप.
घरात आले तर आमची नाही गेलं तर चुलतीकडे गेलं पहिलं.
हम्म,
ती आंघोळ करायला बसली. घरात मोऱ्या नाहीत आमच्या तेव्हा ना, बाहेर आंघोळ करायची.
हम्म.
तिनं कपडं सोडला ना तेव्हा तर तिथनं पळाला. कपडा असला तर थांबत नाही, कपडा नसला तर, अंगावर कपडा नाही तर थांबत नाही, कपडा असला तर धरतं.
हा ना.
तिनं कपडं काढला ना काय सगळं आंघोळीला, तिथनं सुटलं आणि आलं का नाही आमच्या बारीवर, त्या ह्याचं लाकडाची बारी ना, तेव्हा मी त्याला बघितलं तोंड तेवढं असं खरकन दरवाजा बारी वाजवला आणि खडखड खडखड खडखड.
हम्म, हम्म, हम्म. बाबा सोडते बबल्या.
तोंड दिसलं?
हा, तोंड तेवढं मी बघितलं.
नागडं होऊन पळायचं.
हा, कपडा नाही ना तर धरीत नाही, कपडा आहे तर धरत.
नाही, नाचायचं गपचूप बसायचं. तू काय करायचं तर कर, आम्ही बसतो इथं. पळायला तर तरी मारणार आहेत आपल्याला.
तसं बहिणीला पण माझ्या धरला ना, आम्ही संडासला वरती जायची बाला संध्याकाळची.
हम्म. ते पहिलं संडासच वरती जायचे ना.
मोठी बहीण. हा, तांब्या घेऊन.
मजा होती त्या काचवर बसायला.
तेव्हा दर आलेली बहीण माझी मोठी लग्न झालेली, आणि माझं पण लग्न झालेलं, लहान नव्हतं तसं मी, लग्न झालेलं होतं.
हम्म.
आणि म्हणतात चल आशा वरती जाऊया. म्हटलं आता आता जायचं तर म्हणतं चल. गेलेलं तर कुठ कुठ लाकडं मोडीत होतं चुलीत घालायला का काय माहिती नाही, इस्त्री करायला.
लाकडा मोडला तर मला म्हणतोय, आणि तिकडं ना लाकडा कोणतरी काढतंय. तर म्हटलं मरू दे, काढू दे, लाकडा काढी नका, नेत असेल कोण.
हम्म.
आणि त्याला जे ताप भरला ना तर घरात येऊन वाढायलाच लागलं.
हा. म्हणजे वाढायला म्हणजे?
बहीण माझी अशी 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 हु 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 करी.
हा हा हा.
मला मी म्हणे अचानक झालं का, आता उगून आलं.
सगळं तिकडे इकडे करबेत काय नाही बघितलेलं?
तर मी ते याच्यात गिरं बघितलेलं पलीकडं, काय सागरगोटीवर, सागरगोटीवर
कांदेपणी कुठं आहे?
सागरोडे पलीकडे आहे रे आपले पर्या माहिती आहे तो.
धरणाच्या पलीकडं
हा हा.
हम्म.
ते ते बघितलेले, छोटी मिटिंग पेटवून येतात ते.
हा.
आम्ही अंगणातच असायची, पण ते एवढं नाही तिकडं बघितलं मग, पण इकडं भरपूर बघितलं.
इकडे जंगल आहे त्यांच्याकडे.
आणि याच्या अंगात काय जाय ना, लगेच झालं का आता मला लाकडा म्हणतो नाही आता चांगला होता.
म्हणजे घरी आल्यावरती झालं की तिथंच?
तिथं त्याला ताप भरत आला आणि घरात आलं, तर घरात आलं आणि ताप बी खूप भरलेला आणि लागलं वाढायला.
हा.
बरं देवा, मी म्हणे काय आई पण म्हणजे वाढायची ना, म्हटलं यांना वाटतं सवयच आहे वाढातार घ्यायची. म्हटलं आई पण तशी, झिप ह्या पण तसं. म्हटलं कसली नाटकं करतात, असंच म्हणतोय. तर तरी पण बाय मोठ्या मोठ्यानं लागलं वाढायला. आता काय करू, घेतली चामड्याची चप्पल, शिटी तशी भरली.
<laughs>
आता तुला म्हटलं भरवतो थांब, हीच म्हटलं भरवतो, आणि लावली अशी तोंडाला, तसंच तर बाजूला झालं.
तांबड्या चप्पला घाबरतात नाही.
चामड्या चप्पल बोलतात बा आता ऐकतोय पण.
नाही घाबरत, घाबरत तांबड्या चप्पल घाबरत.
हम्म.
पण ह्या अचानक ह्यातलं मला माहितीच नाही, ह्या मला वाटलं मुद्दाम करताय म्हणून मी शिटी भरली. अरे लय आम्ही पण तरी कमी ना.
नाही, आमचा तर येतं तर मी बघितलेला आहे, तर रुणाली भरवलं माहिती आहे ना खालचा.